D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
लाख खंडाळा तालुका वैजापूर परिसरात सोमवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. काढणीला आलेले मक्याचे पीक व एक महिन्याचे कांद्याचे पीक पाण्यात बुडून आडवे पडले आहेत. शेतात पाणी साचल्याने पिके कुजण्याचा धोका निर्माण झाला असून शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. रुंजाजी त्र्यंबक आहेर व रत्नाकर आहेर यांच्यासह अनेक शेतकऱ्यांची शेतातील पिके उद्ध्वस्त झाली आहे. या पिकांवर खर्च झालेला भांडवल व मेहनत वाया गेल्याने शेतकऱ्यांचे डोळे पाणावले आहेत. आमच्या वर्षभराच्या कष्टावर पावसाने पाणी फिरवले आहे. शासनाने तातडीने पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाचे प्रमाण वाढले असले तरी सोमवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. मक्याचे काढणीला आलेले पीक हातातून गेले असून कांद्याचे रोपे पाण्यात सडण्याची भीती शेतकऱ्यांना सतावत आहे. या दरम्यान प्रशासनाकडून लवकरात लवकर पंचनाम्याची प्रक्रिया सुरू करण्यात यावी. शेतकरी शासनाच्या मदतीकडे डोळे लावून बसले आहेत. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.